Majha Solapur news channel.
Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे दिल्लीच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज भाजपाचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत मनसे भाजपा युतीवर जवळपास 30 मिनिटे चर्चा झाली. सोमवारी रात्री उशिरा राज दिल्लीत पोहोचले होते. त्यानंतर मंगळवारी झालेल्या या भेटीनंतर मनसेचा महायुतीत समावेश निश्चित झाल्याचं बोललं जाते. या भेटीनंतर आता मनसेला महायुतीत दोन जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात प्रामुख्याने मुंबईतील दक्षिण मुंबई हा मतदारसंघ मनसेला मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दक्षिण मुंबई हा मराठी बहुल भाग आहे. या ठिकाणी मनसेचीही ताकद आहे. सध्या इथं अरविंद सावंत हे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आहेत. गेल्या दोन टर्मपासून ते महायुतीकडून उमेदवार होते. मात्र यावेळी ठाकरेंनी भाजपासोबत फारकत घेतल्यानंतर या भागात महायुतीचा उमेदवार कोण असेल याची चर्चा होती. त्यात आता या जागेवर मनसेचा उमेदवार महायुतीच्या माध्यमातून उतरवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. तर दुसरी जागा ही ग्रामीण भागातील असल्याचं पुढे आले आहे. अहिल्यानगर या जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघात मनसेला ताकद देण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. शिर्डीतून मनसेचे बाळा नांदगावकर यांना उभं करण्याची तयारी झाली आहे. तर दक्षिण मुंबईत उच्च शिक्षित आणि तरुण चेहरा असलेले अमित ठाकरे हे उभे राहावेत अशी भाजपाची मागणी होती. त्यामुळे या मतदारसंघात ठाकरे घराण्यातील दुसरी व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का हे पाहणे गरजेचे आहे. दक्षिण मुंबई आणि शिर्डी असे दोन मतदारसंघ मनसेला देणार.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.